2014 पासून तर 2024 पर्यंतचा इतिहास पहा. या शेतकऱ्यावर अन्याय करणारे 3 कायदे ह्या चोट्यानं केले. आणि या भारतातले शेतकरी दिल्लीत जेव्हा आंदोलन करत होते तर त्याला खलिस्तानी म्हणलं, आतंकवादी म्हणलं, नक्षलवादी म्हणलं. म्हाताऱ्या बुड्या तिथं आंदोलन करत होते. एक वर्ष आंदोलन केलं या शेतकऱ्यांनी, तरी साला या ऐकायला तयार नाही. पण या देशातला शेतकरी याले उरून पुरला, माया बाप एका दाण्याचे 1000 दाणे करणार आहे आणि साल्या तुले उरून पुरण म्हणा. आणि मोदीले माघार घ्या लागली आणि या देशातल्या शेतकऱ्याची ताकद पाहून त्यांना 3 कायदे मागं घेतले, नाही तर बंद आंदोलन चिरडून ठेवण्याचं काम या दाढीवाल्यानं केलं. केलं का नाही केलं? त्याच्यात 700 शेतकरी शहीद झाले. म्हणून तमाम या धुळे मतदारसंघातल्या बांधवांना, माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे का त्या 700 शहीद झालेल्या शेतकऱ्याचा बदला जर काढायचा असाल तर येणाऱ्या 20 तारखेला शोभाताई बच्चाव यांना पंजा या चिन्हासमोर मतदान करून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. आणि त्यांना कोणाशी पंगा घ्या तर शिकायशी पंगा घेतला, त्यानं इंदिरा गांधीला नाही सोडलं. हे कोण लागलं आंडू पांडू? हे मग तिथं पंजाबमध्ये याले जायचं होतं, याले पंजाबमध्ये जायचं होतं. पंजाबमध्ये गेलं आणि उडान पुलावरून यायच्याच पक्षाच्या काही लोकांनी झेंडे दाखवलं, फाटे तक पळत आलं. 300 कोटीची बुलेट प्रूफ गाडी होती याच्यापाशी, 300 कोटीची होती का नाही? ह्या दाढीवाल्यानं उद्योगपत्याचं मुक्या, मुक्या माहित आहे तुम्हाला? हा मुक्या अन्या अदानीचं 14,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्याचं 1.5 लाख करोड कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते चोट्ट. म्हणजे तुम्ही विचार करा, ते कर्ज शेतकऱ्याचा सरसकट सातबारा माफ करायचं काम जेव्हा महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय sharad pawar साहेब होते आणि भारताचे कृषी मंत्री होते आणि भारताचे पंतप्रधान होते माननीय मनमोहन सिंग, आणि त्याले हे का म्हणते माहित आहे का? मुका पंतप्रधान होता. अबे तुझ्यासारखा चोट्या फेकून होता ना, रोज एक महिना झाला का टीव्हीवर येते मन की बात, मन की, अबे साले कुछ तो काम की बात कर. म्हणजे नुसता मन की बात, त्याच्या मन की बातनं काहीच नाही झालं. या देशातले पोट्टे बेरोजगार करून ठेवले, करून ठेवले का नाही ठेवले? आता हमी भावासाठी या निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्याचं आंदोलन झालं. हा त्याच्यावर रबराच्या गोळ्या, हा त्या छर्रे छर्रे मारले, छर्रे शेतकऱ्याच्या पाठीत. एका पोराले रबराची गोळी इथं लागली तर 21 वर्षाचा पोरगा शहीद झाला. हा एवढाले काटे पाकिस्तानच्या बॉर्डरवर बॅरिगेट्स नाही, एवढे बॅरिगेट्स त्या दिल्लीच्या बॉर्डरवर लावली. तुम्ही विचार करा का हे खरंच शेतकऱ्याचं सरकार आहे का? दिला का न्याय? डीएपीची बॅग किती रुपयाची होती 2014 ले? 538. किती केली या चोट्यानं? 1350. युरियाची बॅग 150 रुपयाची होती, कितीची केली? 350ची केली. केली का नाही? हा सिलेंडर 430 रुपयाचा सिलेंडर चोट्याले महाग वाटत होतं. अब की बार मोदी, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता एक नारा देऊ आपण, ठीक आहे, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी तडीपार.
लेकाले तो म्हणे ना, "मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो", तर त्याच्या गळ्यात झोलाच टाका आणि त्याले त्या केदारनाथच्या गुफेत पाठवा पुन्हा. ते गेलो होतं ना 2019 ले चष्मा लावून ध्यान करायले, त्याले तिथं वापस पाठवायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही या देशात. ठीक आहे, सिलेंडर महाग केलं, डीएपीची बॅग महाग केली, युरियाची बॅग महाग केली, पेट्रोल डिझेल माहित आहे का? पेट्रोल डिझेलवर 130% टॅक्स आहे. पेट्रोल हे फक्त 50 रुपये लिटरनं तयार होते कंपनीत. किती रुपये? 50. या चोट्ट्यानं त्याच्यावर जीएसटी नाही लावला, कारण जीएसटीचा हायेस्ट टॅक्स आहे 28%. दोन गोष्टी जीएसटी पासून अलग ठेवल्या, एक बंफर आणि एक पेट्रोल डिझेल. आणि तुम्हाला जे 6000 रुपयाची भीक देऊन राहिला मोदी.